सोलापूरमधून मोठी बातमी समोर आली आहे. विमानाचं लँडिंग होताना विमानाच्या पंखात पतंगाचा मांजा अडकल्याची दुर्मिळ घटना घडली आहे. मात्र पायलटच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. या प्रकरणी नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या विक्रेत्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून पतंग उडवणाऱ्या मुलांना सुरक्षा रक्षकांनी चांगलाच समज दिलाय. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळच्या सुमारास दोन अल्पवयीन मुले विमानतळ परिसरातील सुरक्षा भिंतीवरून उडी मारून विमानतळ परिसरात शिरले. विमानतळ परिसरात मोठ्या आभाळात ते पतंग उडवू लागले. दुपारी 2च्या सुमारास मुंबईहून सोलापूरला एक विमान दाखल झाले. यामध्ये एकूण 34 प्रवासी प्रवास करीत होते. दरम्यान सोलापूर विमानतळाच्या रनवेवर हे विमान लँड करीत असताना विमानाच्या पंखात मांजा अडकला. ही बाब पायलटच्या लक्षात येताच पायलट सतर्क झाले. त्यांनी सतर्कता दाखवत सुरक्षितपणे विमान लँड केले. त्यामुळे 34 प्रवाशांवरचे मोठे संकट दूर झाले. या प्रकरणी शोध घेतला असता विमानतळ परिसरात काही अल्पवयीन मुले पतंग उडवत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पोलिसांनी या मुलांचा शोध घेत मुलांना आणि त्यांच्या पालकांना चांगलीच समज दिली. शिवाय विमानतळ परिसरात गैरपद्धतीनं नायलॉन मांजा विकणाऱ्या बिलाल इब्राहिम शेख या दुकानदाराविरोधातही पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान नायलॉन मांजा विकण्यावर बंदी असतानाही अद्यापही त्याची विक्री सुरू असल्याचे दिसून येत आहे. मात्र पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.